तर नेट बांधायचं होतं, काय झालं एडिटिंग करत करत झोपच लागली मला. ते आत्ता उठलोय मी. आणि साहेबासनी बघा कशी गादी तयार केल्या भुसकाडाची. निवांत बसलेत, निवांत बसलेत, निवांत. ही वैरण टाकल्या, हत्तीघास टाकलाय, कडबा टाकलाय, कुट्टा म्हणावा असं खात नाही म्हणून मोठी वैरण टाकल्या. आणि हिला इकडं वैरण टाकल्या. ही तर काय सगळ्या ह्याच्यात मुलकात वैरण काढ लोळल्या कशी बघा ही काय भिजलेलं नाही, इथं लोळते खाली. चला उद्या सकाळी आता भेटू. चला तर आज भैया शेटने घेतलेली आहे सुट्टी. भैयाचा रात्रीच मेसेज आलेला, आता उद्या काय मी येणार नाही. ओके म्हणलं. चला घेतो आवरून आता भरा भरा. लाईट आलो काल लाईटच लावली नव्हती बहुतेक घेतली. एक लाईट चालू आहे, इथली लाईट चालू, ही लाईट बंद आहे आणि इथली लाईट चालू आहे. बर चला घेतो उरकून. हे बघू शकता अवस्था या साहेबांची इकडं. आणि भारत शेटचं काय निवांतच काम झालं, कारण की भारत शेटला आम्ही बाहेर गादीच गेली. सगळ्यात जोरात काम भारतचं आहे. ही जरा गार ह्याच्यात तरी येते गारट्यात, म्हणजे इथं वल हटत नाही. ह्यांनी साहेबांनी सू वगैरे केली की तसं इकडं बघा कशी गादीच केली भुसकाटच. आजच्या दिवस अजून आत असणार, जर आज जर पाऊस पडला नाही तर उद्यापासून मी बाहेर असणारच, कारण की बाहेर किचकिच होत्या. बघा आज तरी जरा उघडी आहे, कळेल दुपारपर्यंत काय होते. हो हो साहेब हो थांबा, नुसतं चोळाय पाहिजे. घेतो सगळं उरकून भराभरा आता, कारण की कोणच नाही, मी एकटाच आहे. राकेशला पण फोन केलेला, राकेश म्हणला मला की दुसरं काम आहे महत्त्वाचं, त्यामुळं राहू दे म्हणलं. चला. आणि साहेब बघा कसं आहे. रायबा शेठ, रायबा शेठ काय मग उठताय का? हो उठा की रायबा. साहेब निवांत सगळे उभा आहेत, साहेब एकटेच बसले. तर मागाशी बोललेलो मी बाय शेठ आज सुट्टी आहेत.
जातो मग.
<laughs> एवढी ड्युटी रे सकाळचीच, संध्याकाळची एवढा लोड येत नाही, हेच तेवढं सकाळचं, कारण की सकाळी लई म्हणजे ही असते शान, आणि दिवसभर आधीमध्ये आलेलं असते आपण, ते शान काढलेलं असते, त्यामुळे एवढं टेन्शन नसतं.
हो.
बाह्या शेट आलेत, संध्याकाळी येणार का नाही मग?
याला जाणार आहे मी गावाला 12 वाजता.
गावाला जाणार आहे का?
हो. काय झालंय,
दाजीच्या भावाला पुरगी बघायला निघाली हे शेट ठरवून या मग झालं. कशी दिसते ती बघा बरं. महादेवाचे नंदी, सगळेच महादेवाचे नंदी आहेत.
आणि फोन फोन लावा म्हटलं, फोन उचलला नाही. म्हटलं म्हटलं झोपलं बिपलं असतं, जाऊ द्या मग.
नाही आलो, नुसता सुरा लागणार तोवर ह्याने हाक मारला, भैया शेट भैया शेट करून. मी म्हणलं भैया शेट नाहीत आज, ही शेट कसं काय? म्हणलं भैया शेट म्हणली ते आज नाही येणार.
अहो, रात्री माझं डोकं लय दुखत होतं. म्हटलं, आहे तुम्हाला लागेल तुझं.
ताईंच्या पण अंगावर मी आलो पण असं झालं त्याला कशाचा
त्याला ते चालवला का नाही परवा?
त्यामुळे चंचल आले अंगात.
नमस्कार दादा.
कसं मारायला. नमस्कार.
काय म्हणताय, कसं आहे? आम्ही चुकून जातोय.
हाय, व्यवस्थित आहे.
वाट बघून आमची माणसं बोलवायला लागली आम्हाला गाडी.
बाजी त्यांचं काळीच आहे.
हा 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 बाजी बसलाय कसा बघा की.
झोपला तो बाजी तिकडे करून करून झोपला.
हा हा ब्रह्मा.
हा आपला ब्रह्मा. हा.
हा बाबऱ्या, हे तर काय सांगायचं गरज.
ती दोघांची शिंग बघूनच नको वाटते.
हे कंटिन्यू तुमच्या आहे ना व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहते.
हा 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 नाव काय?
खूप वेळ म्हणजे खूपच आहे.
अपर्णा कांबळे.
आणि दादा तुमचं?
किरण कांबळे.
किरण कांबळे. कुठं राहता तुम्ही?
आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये काळेवाडी.
काळेवाडी.
काळेवाडी बाजी जिथं होतं तिथंच.
तिथंच.
तिथंच काय?
बाजी पलीकडे होता, थेरगाव मध्ये होता.
आम्ही भेटायला गेलो.
हा.
आणि आम्ही इकडे अलीकडे.
हा, त्याला भेटायला गेलो होतो आम्ही.
हा, ते दादांचा फोन आलेला.
सारखं येणं जाणं होतं, तुमचा नंबर द्या आम्हाला.
हा हा तुम्ही आता कुठं गेलेला दावर?
मी ज्योतिबाला गेलो होतो महालक्ष्मी.
आता आम्ही ज्योतिबा, कोल्हापूर.
ज्योतिबाला जाऊन आले तो, मग ती चुकलेली रस्ता काळवाडीला गेलते.
हा, ती काळावाडीला जाते ती लई जर.
हा.
हा रस्ता आम्हाला काय कळलंच नाही.
हा, आणि ताईने ओळखलं बरोबर शेड जवळ आल्यावर की हे आपलं शेड आहे म्हणून.
हा हा हा
चला मग आम्हाला
तर काय कसं वाटतं बाजीकडे आता बघितलं?
बाजी आमचा खराब झालाय.
खराब झालाय.
आहे कसा परत करा त्याला.
नाही नाही, स्टेप बाय स्टेप बाय करायचा. म्हणजे आता खराब ठेवलायच त्याला.
हा हा.
एक दोन मैदान करायचे.
हम्म.
पुन्हा होतोय आता कसा पावसाळा चालू झाला की आपोआप अंगी लागते ना त्याच्या.
जे जे नशिबात असतं तेच होतं, नशिबाच्या पुढे काय जाता येत नाही.
होय होय,
नाही येत.
आपण किती प्रयत्न करू दे.
तेवढा आहे.
तो करणार, तो करणार. आपले सगळे नंदी टॉपचे.
एक दिवस.
होय होय.
ते बघा त्याला काय येतं.
नाही, आपल्या युट्यूब फॅमिलीचा आशीर्वाद आहे सगळ्यांचा, आणि काय पाहिजे आपल्याला?
नाही नाही, खूप खूपच सत्य सगळे रिअल इफेक्ट तुम्ही दाखवा, त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटतं. आणि कंटिन्यू पाहत राहते कंटिन्यू, म्हणजे फेक नाही दाखवायचं फेक
फेक फेक किती दिवस दाखवणार आहे? हा, मग तेच की फेक एक दिवस दोन दिवस दाखवू शकतो, तिसऱ्या दिवशी उघड होणारच आहे ना. आणि सत्य कधी लपत नाही.
नाही नाही नाही. अहो, जसं तुम्ही करतो ना याला, तसं बरोबर तिथं ते गेले ते आणि ते बरोबर आहे ना, त्याला असं तुमच्यासारखं
हा, गोंजरलं. हा,
हा,
म्हणजे झोपलं तसं तसं सेम तसं करतो.
नाही ते
झोपला आणि परत अंगावर गेला.
हो,
मला म्हणायला लागले, अगं तू साडी नेसायची होती, म्हणजे त्याला असं वाटलं असतं की तुझ्या आईचं आहे म्हणून.
<laughs>
ते काय बघणं बघा ना कसं ऐकतोय सगळं.
नाही ते
कसा बघतो बाय.
बघतोय कसं बघा. आवाज त्याने ओळखलाय माझा.
लय शाणे, लय शाणे.
त्याचे व्हिडिओ आम्ही दोन व्हिडिओ बनवले होते त्याच्यावर.
बाजी
बनवलेत काय?
हा, माझ्याकडे आहेत ते व्हिडिओ.
दाखवा ना त्यांना, नंबर पण घ्या त्यांचा.
हा
बाळा, अय अय, शाणा झालायस, बस खाली.
खाली बस. शिंग कुणाला दाखवायला लागलायस? हा?
तेव्हा आता काय नाही, जसं जसं वय वाढेल तसं लय मस्ती करणार आहे.
शिंग दाखवायला लागलाय मला पण. म्हणणार किती दिवस झाला आल्यास का? मला वेळ भेटना झालाय हो, घरात पाहुणे वगैरे आणि जाऊबाई माहेरी गेले सुट्टीला, मग जबाबदारी असते ना आपल्यावर, त्यामुळे येणं होत नाही.
हो.
हां हां. ते दादाने व्हिडिओ केलाय तिथं.
हम्म, हम्म,
बाजी आपला पुण्यात होता तेव्हा.
हम्म, हम्म, हम्म.
तिथे पण बाजीला खूप शोधलं मी.
हां हां.
हे नाव लक्षात ठेवलं होतं.
मंदिरावर आम्ही गेलो भेटायला.
मंदिर हो काय?
हा, हे मंदिर थेरगावचं मंदिर आहे, त्याच्यावर आम्ही भेटायला गेलो होतो.
आता पटलं का मी आहे?
आणि जास्त म्हणजे जास्त प्रेम ह्यांचं जायचं आहे नंदीवर.
जास्त काय?
हो, जास्त प्रेम. ठीक आहे.
मला करायचं नाही, मला असं करायचं.
हां हां हां. बाजीचं एकदम यायचा म्हणा तुम्ही चाहत.
आणि
बाजी आपलं जीव आहे.
हो का ताई? त्याला मग आता मी जरा जवळ येऊन आवाज वगैरे दिला, म्हणून मला शिंग दाखवणार आहे.
हो ना. अहो मी घाबरली ना थोड्या वेळासाठी, एकदम असं करून आला.
आता कसं
चला बाजी,
आता कसं डोळं गरीबासारखं केलं बघा.
हा हा.
बाजी बाळा येऊ का बाजी?
<laughs> त्याकडे बघितलं की काय म्हणजे असं जरा वेगळंच वाटतं यार.
हा ना. आणि तुम्ही त्याची सगळी ते स्ट्रगल सांगितलेलं, स्टोरी सांगितलेली.
हा, अहो लय त्याचा हाल पहिलं झालेला आहे.
चला बाळा, रायबा रायबा नको बाबा, मी खाली उतरते.
पिल्या.
ताई जरा त्याला.
अहो हे मी असताना जवळ आलं नाही, त्यांच्या अंगावर जातो.
हा हा. नाही, ह्यांना पण खूप मारतो बरं का, तुम्हाला नाही एवढं हे करत.
मला नाही काय, त्याला मी त्याला आवाज दिल्यावर तो किती शांत झाला बघा.
अरे
त्याचं डोळं पण रागाचं कमी झालं.
जरा बाहेर जायचं आहे हो त्यासनी बाहेर.
नाही, नंबर दे तुमचा, म्हणजे कधी या साईड.
बसूनच येणं झाले.
कसं झोपलाय बघा बाजी.
सवय लागली माणसाची,
इकडं भारत सवय लागली माणसाची, आता काय नाही.
माणसांची बसलाय आता निवांत माणसांची.
आणि कायम डोळं बघ की कसं आहे.
तोंडात काढलेला आहे. लय भारी आहे.
बरं तिकडे नाही इकडे जाऊ चल.
ए शा शा ही रिस्की व्हायला लागली बरं.
दूध ठेव तिथं संध्याकाळी हा. ते आता बाहेर बांधाय, पाऊस पडतोय रे तोपर्यंत आता.
काय होतंय, पोरं बिरं पळ येते का नाही?
दुधाचं कुत्रं काय म्हणते?
हा,
आता राजवीला उडी मार.
ते वैरण टाकली का नाही त्याचा प्रॉब्लेम आहे.
चला उठल ह्यो.
वैरण टाकली का नाही त्याच्या मागे जायचं नाही कधी.
भारत, ए भारत,
ए, चिक्या सर.
लात मारायच्या पोझिशनमध्ये येते लगेच.
मग ती
आणि हे बघा साहेब
बाजी चालले बारक्या बाळागत.
कसा झोपलाय बिचार आहे का.
हे मांजर कसं झोपतं, मांजरासारखा झोपलाय. होय रा, किती दिवस झाला आज बसलायस पहिल्यांदा तुला आल्यापासून एवढ्या जवळ ना, एवढ्या जवळ ना हात लावला.
इकडे कशी गादी तयार केली आहे बुसकाडाची.
हो, आला, या लागला, आला आला.
चला, आणि ही बघा सगळी कशी बसलीत, सगळीच बसलीत.
डोळं उघडून बघ, मी आहे मी, कुठल्या पण मारायचं नाही.
तिकडे किलर पण बसला असेल.
सिमेंट आहे.
नाही
त्याला 1 किलो पाहिजे.
बर, आत्ता ताई आलेली आहे, कसं वाटलं?
हो, छान वाटलं. आणि ताईंनी सांगितलं त्या बाजीला पुण्यात भेटाय गेल्यावर बाजी पण रडला, त्या पण रडल्या, सगळं सांगितलं. तर म्हणजे आता पण ताई भावूक झालेल्या आणि बराच वेळ झाला वाट बघत बसले, तुम्ही अचानक गेला.
होय.
मग असा सगळा विषय. आणि ताईने आपलं छान वाटलं भेटून आणि त्या म्हणल्या मी आता सारखी येणार आहे. म्हणलं नक्की या. त्या गाडीत बसल्या दुसऱ्या मुंबईच्या ताई म्हणत होते इथंच राहा, कशाला इथंच, आता किती वेळ झाला इथंच थांबलेस.
हां, तर हां.
<laughs> आणि अजून एक आपल्या मनाली ताई सगळ्यांनाच माहित आहेत, बाजीच्या म्हणजे बाजी त्यांच्यासाठी काळीज आहे, जसं की ह्या ताईंच्यासाठी काळीज होतं.
होय.
आणि त्यांनी त्यांच्या काळजासाठी काय केले ते दाखवतो आम्ही. तर त्यांनी त्यांच्या काळजासाठी
जरा चकाकतंय. हां.
ही चांदी घेतल्या. तर ताई जे आपल्याला म्हणजे रुद्राक्ष बनवून देणार आहेत नंदींच्या गळ्यात घालायला, तर तिथं त्या म्हणजे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तिथनं काय करायचं ते करून घेणार आहेत बाजीसाठी, म्हणजेच जवेरी बाजारमधून त्या दादांच्याकडून.
कारण तिथनं दोन वस्तू मिळणार आपल्याला, आपल्याला नव्ह बाजीला रुद्राक्ष, त्याच्यावर चांदीचं कोटिंग.
हो, बाजीला आणि काय असेल ते होणार आहे ते
आणि हे ताई आता तिथं त्या 10 ग्रॅम चांदीचं काय करतील काय माहीत नाही आपल्याला, कारण की आम्ही विचारलेलं पण नाही म्हणजे काय करणार वगैरे.
माहित नाही. शेवटी त्यांची इच्छा, त्यांनी त्यांच्या बाजीसाठी घेतले, थोडीच आपल्यासाठी काय करायचंय आपल्याला.
बाजी लय जणांचं काळीज आहे बरं का, काय विषय लेडीज.
हो, आणि जास्त करून लेडीज.
आणि कसं झोपलं बघा की, म्हणून सगळ्याची माहीत आहे का मान खाली. <laughs>
गरीब आहे, उठलाच की आग आहे.
सगळ्यात गरीब येऊ.
हो, त्या ताईंच्या अंगावर जायला लागलं काय शान.
आणि आज सकाळपासून सगळ्यांच्या अंगावर जातो मी, मला पण मारायला तो.
मी आता कावल्यावर कसं केलं.
आणि हो, दुसरं सांगायला राहिलं, छकडा.
हा, तर हे प्रेम कुठंही म्हणजे मागून मिळणार नाही, किंवा आम्ही असं म्हणजे कोणाला म्हणू शकत नाही की आम्हाला म्हणजे आमच्यासाठी एवढं करा आणि तेवढं करा, कोणी करणार नाही एवढी आपली युट्यूब फॅमिली करते.
नाही.
तर एका दादांनी आपल्या दावणीसाठी
होय. त्या दादांचं नाव व्हॉट्सअपला का आपलं गॅलरीत गेली असं?
गॅलरीमध्ये मी सांगूया की नंतर, पण हे आता दाखवून तरी ठेवूया.
बरं बरं. तर मध्यंतरी आपला छकडा नव्हता तयार करायचा आधी ओगलेवाडीत, तिथं जवळजवळ आपण छकडा छकडा करत होतो का सारखं, छकडा करायचा छकडा घ्यायचा आहे.
हो
मग तेव्हा ह्या दादानी छकडा तयार करून ठेवलेला आपल्या रायबासाठी खास.
हो,
तर त्यांनी मला लगेच काल त्यांचा आपण जो नंबर दिला आहे त्याच्यावर फोटो वगैरे पाठवलं.
हा,
तर हे बघा छकडा त्यांनी करून ठेवला रायबासाठी. मग ती म्हणत होती दादा 2 महिने झालं नंबर हुडकते तुमचा, आज नंबर भेटला.
तर एवढं प्रेम आहे सगळ्यांचं.
आणि एक सांगायचं आहे, दुबईवरून दादानी काल 1000 रुपये पाठवलेत आणि खाली पाठवले मेसेज करून, ही पाठवले स्वीटीसाठी, स्वीटीला बेल्ट वगैरे आणा.
पाठवलेत आपल्या स्वीटीसाठी.
मग आता स्वीटीला ऑलरेडी बेल्ट आहेच.
तर स्वीटीला मी बेल्ट आणलेला आहे.
मग
तर स्वीटीला बिस्किट भरपूर आवडते, तर आम्ही तिथं पेट शॉपमध्ये जाऊन नक्की स्वीटीसाठी बिस्किट आणि स्टिक आणू.
हां हां,
तर आम्ही त्या दादांना पण सांगणार आहे आणि ह्या व्हिडिओतनं पण सांगतोय.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळते दादासनी. आणि ही एखादा बेल्ट घेऊ याचा, म्हणजे ते पट आपलं साखळी ग.
हा, नको नको, तिला कधी गरजच नाही ना, आपण कधीच बांधलेलं नाही तिला, लहान असताना तेवढंच.
नाही, तिला बांधून कधी ठेवत गरजच नाही.
आणि चिक्याला सुद्धा थोडंसंच बांधतो, ती पण कोण नवीन आलं तर.
हां.
बाकी आमचा चिकू असाच असतो, मनमुराद आनंद घेत असतो <laughs> हिंडण्या फिरण्याचा.
होय.
तर स्वीटीसाठी आम्ही नक्कीच तिला बिस्किट एवढं आवडते तेवढं आवडते, तर आम्ही तिला बिस्किट आणि तिच्या स्टिक आणणार आहे, कारण चिकूच्या स्टिक छोटे आहेत तरी पण आम्ही तिला घालतो.
होय.
आणि हेच आपलं प्रेम. आणि अजून एक, काल जो आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलाय, तर कॉलिंग नंबर तर आम्ही आता त्याचं कॉलिंग बंदच ठेवलंय.
हां.
आणि असं की तुम्ही त्या नंबरवरती प्लीज कोणीही म्हणजे कोणत्या नंदींचे फोटो किंवा कोणत्या ग्रुपला पण ऍड करू नका, कारण आम्ही फक्त हा एक आपला असा नंबर दिलाय आपल्या मदतीसाठी, दुसरं कोणतंही त्यावर तुमच्याबरोबर चॅटिंग केलं जाणार नाही.
या की.
याची नोंद घ्या, कारण कसं होतंय आम्हाला आहे हे इन्स्टा आणि युट्यूब बघता बघता आमचा आणि बाकीची कामं करता करता आम्हाला वेळ भेटत नाही. तर मग त्या आम्ही जर म्हणजे असं दादा हे नंदी ते नंदी जर असंच काय वेगळं चॅटिंग असेल तर आम्ही त्याला उत्तर देणार नाही, वेळच भेटत नाही हो.
ना, काय होतं, वेळ मिळेना.
मग वाचून आम्ही सोडून देतोय, कारण सगळ्यांना जर असं देत बसलो आणि चॅटिंग करत बसलो तर वेळ भेटत नाही ना.
आणि त्यांचा हा वाचतो वगैरे सगळं करतो, खरं ते काय होते गैरसमज होईल परत की बघते ते नाही करते ते सोडून देते.
हा सोडून देते तर नाही, ते शक्य नाही अजिबात, कारण मला पण घरातली कामं असतात, ह्यांना इथली कामं असतात. आता तर ताई आल्या तर त्यांना किती वेळ थांबावं लागलं. आम्ही नाही तुम्हाला म्हणजे एवढं आमचं किती बिझी असतंय आमचं सगळं. आता हे सगळं झालं, आता आम्हाला व्हिडिओ एडिट करायचा असतो, ह्यांना जाऊन ह्यांची अजून दुसरी कामं आहेत, घरात वॉश बेसिंग बसवायचं चाललंय, तिथं पण आम्हाला वेळ द्यायला लागतो, सगळं सगळंच बघावं लागतं. आता मी निघाल्या गावाला, म्हणजे इस्लामपूरला निघाल्या, थोडंसं काम आहे आईंचं माझं.
निघाले.
हा आम्ही दोघी निघालोय. मग आता
होय. आम्हाला आत्ता कळालं का,
कारण तुम्हाला नेणारच नाही ना आम्ही, आमचं आम्ही चाललोय, कारण तुम्हाला वेळच नाही.
कारण आपल्याला वेळच नाही. ते नव्ह, आणि एक सांगायचं राहिले, कालच्या आपण जो नंबर दिला त्या नंबरच्या माध्यमातून म्हणजे काय काय जण इतकी खुश झाली ते, म्हणजे नंबर माझा 2 महिने 3 महिने काय काय जण वर्ष झालं नंबर हुडाकते ते.
हा हा.